देशात सध्या एका गोष्टीमुळे गदारोळ माजला आहे, ती म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स आणि या इलेक्टोरल बॉन्ड्सचा गैरवापर करणारं भ्रष्ट मोदी सरकार. मुळात भाजपाने दोन हजार अठरा साली सुरू केलेली ही योजना प्रधानमंत्री इलेक्टोरल बॉन्ड्स भ्रष्टाचार योजनाच म्हणावी लागेल. काळा पैसा आणण्याच्या भंपक घोषणा करणारं मोदी सरकारनेच आज देशात काळा बाजार सुरू केलाय. स्विस बँकेचे पितळ उघडे पाडू असे निवडणुकीपूर्वी वक्तव्य करणाऱ्यांना स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या काळ्या बाजारामुळेच घाम फुटला. हाच आहे का न्यू इंडिया? खंडणी, लाच आणि बेकायदेशीर कमिशन सोबत हात मिळवणी करून बरबटलेला. नागरिकांना अजूनही पारदर्शक कारभारापासून वंचित ठेवलं जात आहे. मोदी का परिवार या भ्रमात पाडून देशाला हुकुमशाहीच्या वाटेवर घेऊन जाणाऱ्या मोदींनी कोट्यवधी कुटुंब उजाडले आहेत. इलेक्टोरल बॉन्डची संपूर्ण माहिती नागरिकांपर्यंत पारदर्शकपणे न पोहोचवता मोदी सरकारने सर्वांचीच फसवणूक केली आहे. या एका घोटाळ्यातून भाजपाने कोट्यवधींची कमाई केली आहे. या संपूर्ण प्रकरणात काँग्रेसची खाती गोठवली, मात्र अवैध पद्धतीने पैसा कमवणाऱ्या भाजपाच्या विरोधात कोणतीही कारवाई नाही. यावरूनच कळून येतं की कशा प्रकारे या हुकुमशाह मोदींनी सर्व यंत्रणा आपल्या खिशात घातल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इलेक्टोरल बॉन्ड्सबाबत असलेलं भाजपाचं पितळ आता उघडं पडलं, पण यांनी स्वतः हे बॉन्ड सार्वजनिक करण्याचे कष्ट घेतले नाहीत. नक्की कोणाची भीती होती? स्वतःचा काळा बाजार बाहेर पडण्याची की सुज्ञ जनतेच्या आक्रोशाची? पण आता सत्य जगासमोर आलं आहे आणि यांची खंडणीखोर वृत्ती सुद्धा. निवडणूक रोखे योजना घटनाबाह्य आणि बेकायदा असल्याचा निर्णय खुद्द सर्वोच्च न्यायालयानेच दिला आहे. त्यामुळे चौकीदार चोर है सोबतच चौकीदार चंदा चोर है म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्या भ्रष्ट राजकारणातून चंदा दो धंदा लो ही नीती या भाजपाने आखली आहे. यासोबतच शेल कंपन्यांच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंगचा घाट घातला आहे. हा बेनामी पैसा आला तरी कुठून? चौकीदार चौकीदार म्हणत इतका पैसा स्वतःच्या घशात यांनी घातला आहे. इलेक्टोरल बॉन्ड सारखा भ्रष्टाचार इतर देशांमध्ये झाला असता तर त्यांचे सरकार पडले असते, पण इथे जनतेची दिशाभूल करून त्यांच्याकडूनच पैसा उकळण्याचा हा नवीन धंदा या भ्रष्ट मोदी सरकारने सुरू केला आहे. देशातील विविध कंपन्यांवर ईडी, सीबीआय आणि आय टीचा दबाव टाकून त्यांच्याकडून जबरदस्ती पैसे वसूल करण्याचं वसुली रॅकेट हे सरकार चालवत आहे. सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग करून घोर लुटालूट या मोदी सरकारने चालवली आहे. सात हजार कोटी इतकी मोठी रक्कम कंपन्यांकडून उकळताना सर्वसामान्य नागरिकांचा मोदींच्या मनात एकदाही विचार आला नाही का? जनतेने या देशद्रोही हुकुमशाहीचा हा मरगळलेला कारभार आता तरी ओळखायला हवा. सर्वोच्च न्यायालयाने या इलेक्टोरल बॉन्ड भ्रष्टाचाराचा कसून तपास केला पाहिजे. देशाची संपूर्ण व्यवस्था भ्रष्टाचाराच्या मार्गी नेणाऱ्या या मोदी सरकारचा जाहीर निषेध.
सत्य सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आलेच पाहिजे. देशवासियांनो, शत्रू आपल्या समोरच आहे. आपण एकजुटीने त्यांचा सामना करायला हवा. सर्वजण एकत्र म्हणूया, अबकी बार भाजपा तडीपार, अबकी बार इंडिया की सरकार.